परिस्थिती जी निर्माण झाली आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम राज्य सरकारही करतंय, केंद्र सरकारही करतंय, पण एक फुल फुलाची पाकळी म्हणून प्रवरा उद्योग समूहाच्या वतीने 1 कोटी रुपयाचा धनादेश आम्ही माननीय मुख्यमंत्रीच्या हस्ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देणार आहोत.
सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण उद्या 5 ऑक्टोबर रोजी होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शहा यांच्या शुभ हस्ते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. सहकार चळवळीची भूमी असलेल्या प्रवरा नगरी या ऐतिहासिक सोहळ्याची जय्यत तयारी पूर्ण झाली आहे. पुतळ्याभोवती आकर्षक विद्युत रोषणाई, सुशोभित कमानींनी परिसर उजळून निघाला आहे. आज पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सभास्थळाची पाहणी करून नियोजनाचा आढावा घेतला. या कार्यक्रमात आशिया खंडातील पहिल्या सहकारी साखर कारखाना पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या नूतनीकरण शुभारंभ होणार आहे. प्रवरा परिवारात उत्साहाचे वातावरण आहे. तसेच अतिवृष्टी शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 1 कोटी रुपयाचा धनादेश अमित शहा यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्रिमंडळातील पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे, संपदा मंत्री हे शिर्डी येथे दाखल झाले असून गिरीश महाजन, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मान्यवरांचे स्वागत केले आहे. प्रवरा नगरीत उद्याचा ऐतिहासिक सोहळा पाहण्यासाठी परिसर सज्ज झाला आहे. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी नियोजनासंदर्भात माहिती दिली. प्रवरा नगरीसाठी अरुण बोरुडे.
सहकार मंत्र्यांचा दौरा होतोय, कशा पद्धतीने हा दौरा असणार आहे आणि काय आनंद आणि शेतकऱ्यांसाठी काही मदतीचा देखील यामध्ये काही निर्णय होईल असं वाटतं?
केंद्रामध्ये असलेले आमचे नेते, देशाचे गृहमंत्री आणि सहकार्यता मंत्री माननीय अमितभाईंचा लोणी दौरा निश्चित झालेला आहे. अहिल्यानगरमध्ये ते येत आहेत. आज रात्री 4 तारखेला मुक्कामाला येऊन शिर्डी येथील त्यांचं आगमन होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि जवळपास 6 कॅबिनेट मंत्री या ठिकाणी येत आहेत आणि उद्या हा कार्यक्रम शिर्डीचं साईबाबांचं दर्शन घेऊन कार्यक्रमाला सुरुवात होते. NCDCच्या माध्यमातून माननीय अमितभाईंनी जो सहकार मजबूत केला, सहकार कारखानदारी मजबूत केली, त्याचा एक भाग म्हणून कारखान्याचं नूतनीकरण आम्ही करण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याचं उद्घाटन अमितभाईंच्या हस्ते होणार आहे. प्रवरा मेडिकलच्या माध्यमातून बांधण्यात आलेला पूर्णकृती पुतळा पद्मश्रींचा आणि पद्मभूषण यांचा, त्याचं अनावरण माननीय अमितभाईंच्या हस्ते होतं आहे आणि एक फार मोठा शेतकरी मेळावा जनसमुदायाला माननीय अमितभाई संबोधित करतील.
तसेच कार्यक्रम झाल्यानंतर या दोन्ही महापुरुषांच्या पुण्याईमुळं आमच्या परिवाराला हे दुसऱ्यांदा भाग्य आमचं आहे की माननीय अमितभाई हे आमच्या घरी स्नेहभोजनासाठी येत आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय येत आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय येत आहेत. तर एक अभूतपूर्व असा कार्यक्रमाचं नियोजन प्रवरा परिवाराच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आज दुष्काळाची पूर परिस्थिती जी निर्माण झाली आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम राज्य सरकारही करतंय, केंद्र सरकारही करतंय, पण एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून प्रवरा उद्योग समूहाच्या वतीने 1 कोटी रुपयाचा धनादेश आम्ही माननीय मुख्यमंत्रीच्या हस्ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देणार आहोत. मला असं वाटतं की शेवटी सरकार आपली जबाबदारी पार पाडणारच आहे, पण एक व्यक्तिगत नात्याने सगळ्याच राजकीय लोकांनी देखील आपली आपली जबाबदारी जर आधार दिला तर एक फार मोठा दिलासा शेतकऱ्यांना मिळेल. मला असा विश्वास आहे की अमितभाई आल्यानंतर निश्चित त्याच्यावर काहीतरी अजून सकारात्मक निर्णय होईल आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिवाळीपूर्व कसं हे सगळं अनुदान वर्ग होईल यासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार.
सरकार मंत्रालय स्थापन झाल्यापासून अमित शहानी जे केलेलं काम आहे सरकारसाठी त्याकडे कसं बघता आणि इतर जे नेते होते अगोदरचे त्यांच्यात काय तुलना?
इतर जे महाराष्ट्रातील नेते केंद्रामध्ये यापूर्वी राहिले, ज्यांनी अनेक पदं भूषवले, अनेक मंत्रिपदं भूषवले, त्यांनी आज सगळे खाजगी कारखाने त्यांनी पाहिले तर त्यांच्याच परिवारात आहेत. अमितभाई एकमेव सहकार मंत्री आहेत ज्यांनी हा सहकार विभाग स्थापन केला. NCDCच्या माध्यमातून जवळपास 4000 कोटी रुपये महाराष्ट्रातल्या कित्येक सहकारी कारखान्यांना स्थिर करण्यासाठी वितरित झालेत. 30,000 कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स केंद्र सरकारने माननीय अमितभाई यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून माफ करण्यात आला. तर खरं सहकार टिकवण्याचं काम हे केंद्र सरकार करतंय. खाजगीकरणाला विरोध नाही, पण या खाजगीकरणाच्या स्पर्धेमध्ये सहकार पण टिकेल अशा दृष्टिकोनातून भूमिका माननीय अमितभाईंनी घेतली, माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली, महायुती सरकारने घेतली आणि म्हणून आम्ही आज या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मला विश्वास आहे की पावसाची वाईट परिस्थिती असून देखील प्रवरा परिसराच्या सगळ्या परिवारांनी, सगळ्या कुटुंबाच्या सदस्यांनी हातभार लावल्यामुळे हा कार्यक्रम आज इथपर्यंत पोहोचू शकलो आणि एक चांगला कार्यक्रम होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.